नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी सध्या नागोबा चौक भूम या ठिकाणी आहे. आषाढी वारीनिमित्त भूम शहरात जे वारकरी येत आहेत, जे विसाव्यास आहेत, या अशा वारकऱ्यांचं आरोग्य तपासणीचं शिबिर या ठिकाणी तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान, ग्रामीण रुग्णालय व नागोबा तरुण गणेश मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की ग्रामीण रुग्णालयाचा स्टाफ असेल व हे तुळजा भवानी दुर्ग प्रतिष्ठान भूम यांचे कार्यकर्ते असतील, यांच्या माध्यमातून या ठिकाणी वारकऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी ही नेत्र तपासणी डॉक्टर घेंबाड साहेब करतायत. आपल्यासोबत तुळजाई दुर्ग प्रतिष्ठानचे विठ्ठल अण्णा बाराते, काय भावना होती नेमकी, काय उद्देश आहे या?
जय शिवराय. खऱ्या अर्थानं गेली शेकडो वर्षाची परंपरा असणारी आदिशक्ती आई मुक्ताबाईची हा पालखी सोहळा हा अविरतपणे आपल्या भूमधून मार्गस्थ होतो पंढरपूरच्या दिशेनं. विदर्भ असेल, खानदेश असेल, उत्तर महाराष्ट्रातील अनेक पारंपरिक दिंड्या या मार्गाने या ठिकाणाहून जातात. पुण्य फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी सेवा देणं हे परम कर्तव्य आहे. छत्रपती शिवरायांनी दिलेला सेवेचा वारसा हा अविरतपणे अखंडपणे पेलण्याचं दायित्व आम्ही जपलेलं आहे. दुर्ग संवर्धनाबरोबर सामाजिक बांधिलकीही जपली पाहिजे, सामाजिक सेवाही झाली पाहिजे. खऱ्या अर्थानं या देशाची मदार ज्यांच्या खांद्यावर आहे असा हा वारकरी संप्रदाय, हा इतका उज्ज्वल परंपरा असणारा वारकरी संप्रदाय हा आपल्या इथून अनेको लहान मोठ्या दिंड्या या ठिकाणाहून जातात. आज रोजी आदिशक्ती मुक्ताईची दिंडी 317-18 वर्ष झालं अविरतपणे भूमच्या मार्गे पंढरपूरच्या दिशेने दरवर्षी जात असते. आम्ही पूर्वीपासून अनेक पिढ्या या सेवेत आहेत. हा वारसा अविरतपणे असाच चालू आहे. फुल फुलाची पाकळी म्हणून या ठिकाणी आरोग्य शिबिर, आरोग्य तपासणी असेल, नेत्र तपासणी असेल, चष्मे वाटप असतील, रेनकोट वाटप असतील, चहा नाश्ता या वाटपाच्या माध्यमातून छोटीशी सेवा करण्याचा आमचा हा हेतू आहे. व आतापर्यंत जवळजवळ 500च्या वर लोकांना चष्मे वाटून झालेले आहेत. अनेक शेकडो लोकांनी या ठिकाणी आरोग्य तपासणी, त्यांना गोळ्या औषधाचं वाटप या ठिकाणी झालेलं आहे. अनेको लोकांनी रेनकोट इथे या ठिकाणी घेऊन गेलेले आहे. माझ्यासोबत आमच्या मुक्ताई नगर संस्थांचे चोपदार, पारंपरिक चोपदार आहेत, ते आपल्यासमोर भावना व्यक्त करतील.
माऊली, कसं वाटतंय भूम शहरात अशा प्रकारचं पहिल्यांदा शिबिर होतंय?
आई साहेबांचा पालखी सोहळा आणि भूमचं हे आगळं वेगळं नातं आहे. या ठिकाणी पूर्ण प्रवासामध्ये आई साहेबांचा पालखी सोहळा हा बीड सोडलं तर 27 दिवसाच्या प्रवासात पूर्ण दिवस दुपार आणि रात्र हा फक्त भूम शहरामध्येच विसावलेला असतो. आणि म्हणून आईसाहेबांचा सोहळा आल्यानंतर समस्त ग्रामस्थ मंडळी तसेच नगरपंचायत असेल आणि श्री तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान ही तरुण मंडळी ज्या उत्साहात ही आईसाहेबांची सेवा म्हणून वारकऱ्यांची सेवा करतात, फार आनंद वाटतो. पुढेही त्यांच्या हातून असं सत्कर्म घडत राहावं अशी मुक्ताबाई चरणी प्रार्थना करून त्यांना आईसाहेबांचा शुभाशीर्वाद. या ठिकाणी जवळपास 700-800 लोकांनी तपासणी करून घेतली. त्याचबरोबर आकडा आपण पहिला रजिस्टरला 500 लोकांना नेत्र तपासणी करून चष्मे वाटप करण्यात आलेली आहे. अजून रांग लागलेली आहे. पुढेही वारकरी संध्याकाळपर्यंत बहुतांश करून तपासणी करून आपल्या आरोग्याची ती तपासणी करून घेणार.
6 वाजेपर्यंत या या.
यांच्या माध्यमातून सर्वांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते, हे एक विशेष आहे. आणि हा तरुण उत्साही तरुण आईसाहेबांच्या वारकऱ्यांची सेवा करतो, हे फार मोठं विशेष आहे. कारण आता आपण जर विचार केला तर तरुण हा वारकरी संप्रदायाकडे बऱ्याच प्रकारे वडलेला आहे, जुडलेला आहे. त्यातल्या त्यात या मंडळींचं फार मोठं योगदान आहे. पुढे असं त्यांचं योगदान राहावं अशी मुक्ताई चरणी प्रार्थना.
मामा, तुमचं नाव सांगा, तुमचं गाव सांगा आणि
माझं नाव तोताराम सखाराम किरीट नांद्रा कोळी, तालुका जिल्हा बुलढाणा.
आता तुमचे डोळे नेत्र तपासणी झाली, तुम्हाला चष्मा मिळाला, कसं वाटतंय आता?
मला या चष्म्यापासून एकदम चांगलं वाटतं.
हां
कमी दिसत होतं तर जास्त दिसायला लागलं.
हां, बाकी आरोग्य तपासणी केली तुम्ही?
आणि डॉक्टर साहेबांना केली.
आपण पाहिलं की भूम येथील जो स्टाफ आहे ग्रामीण रुग्णालय भूमचा, त्यांच्या वतीनं या ठिकाणी ही आरोग्य तपासणी करण्यात येते. हो, आपल्यासोबत NA Mandure madam आहेत. मॅडम, काय भावना आहेत तुमच्या? पहिल्यांदाच असं शिबिर तुम्ही वारकऱ्यांसाठीच या भूम शहरात घेतलंय, नेमक्या भावना काय आहेत तुमच्या?
आपल्या इथं ग्रामीण रुग्णालय भूममधून शिबिर आयोजित केलेले आहे. तसे कर्मचारी सगळे आहेत आपल्या इथले.
यांची सेवा करून काय वाटतं या वारकऱ्यांची?
आनंद भेटतो, आनंद भेटतो.
तुम्हाला सुद्धा पंढरपूरचं दर्शन झाल्यासारखं वाटतं विठोबाचं?
त्यांच्या रूपात आम्हाला पांडुरंगाचं दर्शन भेटते.
हां, आपण पाहिलं या सुप्त भावना आहेत. सर, आपलं नाव सांगा आणि आपले पोस्ट सांगा, तुम्हाला काय वाटतं या वारकऱ्यांचं तुम्ही या ठिकाणी आरोग्य सेवा करताय?
माझं नाव राग सुग्रीव किसनराव, आरोग्य कर्मचारी, ग्रामीण रुग्णालय भूम इथं कार्यरत असून आज भूमनगरीमध्ये मुक्ताई पालखीचं आगमन झालेलं आहे. आमच्या ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने आज आरोग्य मेळावा या ठिकाणी वारकऱ्यांचा ठेवला होता. त्यामध्ये डोळ्याची तपासणी, ज्यांना कोणाला नंबर असतील त्यांना चष्म्यांचं वाटप, त्याच्यामधून आत्तापर्यंत जवळपास 500 वारकऱ्यांना चष्म्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्यांची वेगळ्या वेगळ्या प्रकारची तपासणी करून त्यांचे जे आजारावर एकत्रित उपचार करण्यात आलेला आहे. ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक माननीय सुदीपजी नायकल साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा वारकऱ्यांसाठी हा आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. ते जवळजवळ यशस्वी पार होताना दिसतंय. इथले तरुण मंडळ जे आहे तेही आम्हाला त्यांच्याकडून सहकार्य मिळते. पावसापासून संरक्षण होण्यासाठी त्यांनी सुद्धा रेनकोटचं या ठिकाणी वाटप केलेलं आहे.
किती रुग्णांची तपासणी आतापर्यंत तुम्ही झाली, किती रुग्ण नोंदवले गेलेत आतापर्यंत,
जवळजवळ एक 450-500च्या दरम्यान नाव नोंद झालेली आहे.
काय भावना वाटतात पहिल्यांदाच अशा प्रकारचं शिबिर जे आहे?
असं म्हणतात की आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा, आणि आज आम्हाला ईश्वर सेवेचं एक ईश्वर सेवा म्हणून आरोग्य सेवेतनं एक दान करायला भेटलं असं समजलं. आणि ह्या सेवा करून एकदम भारी वाटलं. अशी सेवा गेल्या पुढच्या वर्षी पण आम्ही करू.
तर आपण पाहिलं या कर्मचाऱ्यांचं मत आपण या ठिकाणी घेतलं. आपल्यासोबत डॉक्टर गेंबाड साहेब आहेत. पहिल्यांदाच अशा प्रकारचं आपण वारकऱ्यांसाठीचं शिबिर घेतलं, तुमच्या काय भावना आहेत? विठ्ठलाचं दर्शन झाल्यासारखं वाटतं यांच्या रूपात.
तुळजाई दुर्ग प्रतिष्ठान व नागोबा तरुण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानानं हे जे शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिरानिमित्त आम्हाला वारकऱ्यांची सेवा म्हणजे साक्षात पांडुरंगा सेवा करण्याचा मौका दिला, संधी दिलेली आहे त्यांनी. वारकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे चष्मे वगैरे वाटप करण्यात आलेले आहेत, प्रत्येकाचे डोळे तपासलेले आहेत, ज्यांच्या काही तक्रारी आहेत त्यांचे निरसन करण्यात आलेलं आहे. मी या तुळजाई दुर्ग मंडळ व नागोबा तरुण मंडळ यांचं खरंच आभार मानतो की त्यांच्यामुळं मला वारकरी मंडळाची सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल त्यांचं मी खूप खूप धन्यवाद करतो.
चालेल, अधिक बातम्या माहितीसाठी टाइम्स ऑफ 243ला फॉलो करा. धन्यवाद.